तर आपली दीक्षा एक म मेमध्ये आली होती. अं, तर तिचं मी सुरुवातीला अगोदर पाहिलं, तसं मी प्रत्येक विद्यार्थ्याचंच पाहतो मी आधी बेसिक, आणि दुसऱ्यासारखं नाही की पुस्तक घ्यायचे आणि डायरेक्ट धडे सुरू करायचे, मला आवडतच नाही, ते आपल्या तत्वातच बसत नाही. तर दीक्षाचं सर्व पहिल्यांदा मी बेसिक अंक, तिचं मराठी शब्द वाचन, पुन्हा अक्षर, उ वेलांटी, उकार सगळं इंग्लिशमध्ये पूर्ण करून घेतलं, ए बी सी डी काय असेल ते वाचन. आणि तिला संख्या वाचनाचं जे मी पाहिलं तर तिला हजार, दस हजार, लक्षपर्यंत किंवा पुढच्या पण संख्या शिकवल्या. कारण शिकवताना ॲडव्हान्स म्हणजे अं, तुला कुठवर हजार दस हजारपर्यंत येतात का संख्या मराठी म्हणजे ते येतात ना?
दस हजार.
हां, तर तिच्या तुम्ही व्हिडिओ पण टाकलेला आहे, मी ते व्हिडिओमध्ये बघू शकता, मी मागं घेतलेलं आहे, असंच नाही. ते तर मी आज अगं सहज मंथनचं पुस्तक पाहिलं, तर मंथनच्या पुस्तकामध्ये गणित हा चॅप्टर पाहिला. गणितामध्ये संख्याज्ञान आहे, तर संख्याज्ञानामध्ये अकरा धडे येतं. अकरा धडेमधले मी तिचे ॲडव्हान्स आहे, तिच्यापेक्षा जास्त ॲडव्हान्स तिला मी सगळं विस्तारित विस्तारित रूप, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, मराठी इंग्लिश दोन्ही भाषेत शिकवले मी. पूर्ण संख्या ते तीन अंकी, तिला तर चार पाच अंकीच्या पुढच्या शिकवल्या आता. आणि हे तिच्या अकरा धड्यातले सगळे धडे झाले. तर पुन्हा संख्यावरील क्रिया, याच्यामधील हातच्याची बेरीज, वजाबाकी, इथं तर दोन तीन अंकांचे आहेत, पण मी तिला जास्त शिकवलेले आहेत. वजाबाकी पण खूप सराव केलेला आहे. पुन्हा गुणाकार, बेरीज, त्याचे उदाहरणं पण भरपूर घेतलेत. म्हणजे तिचं संख्याज्ञानावरचे पण आठ नऊ आठ धडे, तर आठ धडे म्हणले तर सात धडे पूर्ण झालेत आपले अगोदरच ॲडव्हान्समध्ये, तरी तिला मी घेतलं होतं. पुन्हा दैनंदिन जीवनावरील असंच एकक दशकमध्ये तिच्या पैशाचं रूपांतर, एक पैसा एक पैसा म्हणजे दहा पैसे, श एक रुपयामध्ये किती पैसे असतात?
दहा.
एक रुपयामध्ये पैसे हां, व्हेरी गुड.
शंभर. सर, मी पण असं म्हणत.
शांत बस. हां, तर एक रुपयामध्ये शंभर पैसे असतात. म्हणजे पैशाचं पण रूपांतर मी तिच्याकडून भरपूर सराव केला आहे, कारण ते पाच सहा महिने झाले ते विसरले असेल, पण तिचा सराव झालेला आहे. पुन्हा म्हणजे हे धडा झाला पैशाचं, मीटरचं, अपूर्णांकाचं त्यांनी फक्त छेद अंश एवढंच सांगितलं, मी बाकी काय शिकवलं नाही, त्याचा शिकवल. पुन्हा रेषा, किरण, त्रिकोण, चौकोन, सममिती ह्या भूमिती धड्यातलं आहे, तर त्याच्यामध्ये पण तिला भूमितीचं सगळं बऱ्यापैकी चांगलं शिकवलं आहे, मला माहिती आहे. पुन्हा इंग्लिशमध्ये कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर हे पण झालेलं आहे अगोदरच बरं का. म्हणजे हे पुस्तक मी आता पाहिलं आहे तर हिचं एवढं पूर्ण झालं आहे. पुन्हा हे विरामचिन्ह हे राहिले फक्त, हे शिकवून घेईन मी भारी. हिचे आठवडे, वीक ऑफ the day म्हणजे काय आठवड्याचं, मला सॅटर्डे स्पेलिंग सांग.
S A T U S A T U R D A Y.
Very good. Saturday म्हणजे?
शनिवार.
बस, काय पाहिजे अजून? हिचे सगळे संडे, मंडे, वीक सगळे पूर्ण झाले. तर पण दुसरं काय आहे? मंथ ऑफ the year म्हणजे वार, तर जानेवारी स्पेलिंग सांग.
J A N U A R Y.
बस, काय पाहिजे अजून? स्पर्धा परीक्षेचा ॲडव्हान्स इथंच पुस्तकातलं मी अगोदरच घेतलं. इथं कोणते स्पेलिंग याच्यात इथे मला माहिती आहे. डायरेक्शन, दिशा, ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ तिला मी शिकवल्या. स्पेलिंग चुकले असतील विसरेल, मी पाठ करून घेईन. टेलिंग टाईम, टाईम तिला वेळेचं मराठी इंग्लिशमध्ये दोन्ही येतं का घड्याळीचा. हां, पुन्हा कार्डिनल नंबर्स म्हणजे एक ते शंभरच्या पूर्ण स्पेलिंग पूर्ण झाल्या त्याच्या. हां, ऑर्डिनल नंबर पण त्याला काय असते मी तिला मराठीत सांगितलेलं आहे, इंग्लिशमध्ये पहिला नंबर दुसरा नंबर हे सांगितलेलं आहे, त्याचं रिव्हिजन घेईन. पुन्हा पझल हे क्रिएटिव्ह म्हणजे तिचा माझा सत्तर टक्के अभ्यास तीन ते चार महिन्यात पूर्ण झाला आहे. फक्त आता हे प्रश्न सोडवायचे आणि तिचं ॲडव्हान्स. पुन्हा आता हे ग्रामरचं राहिलं ते पण पूर्ण करून घेईन. आणि बाकी काय असं बुद्धिमत्ता चाचणी तिचा सराव चालूमध्ये घेईल. म्हणजे अजून काय पाहिजे आपण मंथनचं हिचं तीन ते चार महिन्यात त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स आज नवोदयचा जरी अभ्यास घेतला तर तिचा पूर्ण होईल, एवढा अभ्यास करून घेतला. अजून काय पाहिजे? ग्रामीण भागात राहून जर मुलं आपले एवढे ॲडव्हान्स होत असतील आणि जर खोडाट असं त्याचे व्हिडिओ मी यूट्यूबला टाकले, तुम्ही पाहू शकता, मी लिंक पण देईल खाली. काय पाहिजे अजून याच्यापेक्षा जास्त? आणि तुम्ही काय मुलांना उजळणीच नीट येत नाही, मंथनला बसवा, नवोदयला बसवा, अरे काय मुलांना लोड लावता तुम्ही? त्याच्यापेक्षा मुलांचा असा बेसिकपासून अभ्यास पूर्ण करा आणि त्याला नंतर मंथनला बसवा, पुन्हा कोणत्या स्पर्धा परीक्षेत बसवा, तर मुलांचा आत्मविश्वास वाढेल. ह्या मुलीचा माझ्यापाशी आला तेव्हा आत्मविश्वासानं आज तिच्या आईवडिलांना आणि मला माहिती आहे, आम्हाला लोकांना दाखवायचं नाही. तर मुलं असे घडवले पाहिजेत आईवडिलांनी आणि शिक्षकांनी. उगाच तुम्ही नुसते पुस्तकं आणि धडे प-, पाठ करून घेऊन आज बघतो लेकराला तर मराठी अंकच येत नाही, डायरेक्ट सुरू करायला लागले तर धडा शिकवायला. अरे त्याला अंक तर शिकवा नीट. तर जाऊ द्या, काही नाही, माझं एक सांगायचं हेच आहे की मुलांचा आधी बेसिक पूर्ण करा आणि नंतर पर स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू करा. चलतंय, चांगली गोष्ट आहे. दीक्षा असाच अभ्यास कर. तर मला माहिती आहे एक काही महिन्यात अजून दीक्षाचं पण मंथनचं पूर्ण होऊन जाईन. तर चला, ऐकला त्याबद्दल धन्यवाद.